नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत गणेश चतुर्थी स्पेशल गणपती बाप्पासाठी रसमलाई मोदक. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपल्याला रसमलाई मोदक बनवायचे आहेत, त्यासाठी मी पिठी साखर घेतली आहे. आपल्याला साधारण दोन चमचे लागेल, जास्त नाही लागणार. आणि रसमलाई मी मिठाई घेतली आहे शंभर ग्रॅम. तुमच्याजवळ जर रसमलाई इन्सेन्स असेल ते पण तुम्ही टाकू शकता. गुलाबाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, थोडंसं घी लागणार आहे आपल्याला. ड्रायफ्रूट घेतले आहेत, पिस्ता घेतले आहेत, ते कापून घेतले आहेत. आणि अर्धी छोटी वाटी मी मिल्क पावडर घेतली आहे. आणि पनीर मी घरी बनवून घेतलं आहे, तुम्ही विकतचं टाकलात तरी चालेल आणि मिल्क पावडरच्या बदली तुम्ही मावा वापरला तरी चालेल. आता आपल्याला हे पनीर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन ते वाटून घ्यायचं आहे मिक्सरला बारीक करून. आणि त्याचबरोबर मी ती रसमलाईची मिठाई घेतली आहे, ती पण त्याच्यामध्ये टाकणार आहे मिक्स करायला. हे बघा, आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. मंद आचेवरती पॅन गरम करत ठेवलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा साधारण तूप टाकून घ्यायचं आहे. तूप तापल्यावर आपण हे आता मिक्सरला लावून घेतलं आहे रसमलाई आणि पनीर, ते टाकून हे आटायला द्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये मी मिल्क पावडर घेतली आहे, ती पण टाकायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करायला द्यायचं आहे. बघा, मिल्क पावडर टाकल्यावर हे मिश्रण स्लो गॅसवरती ठेवायचं आहे आणि चमच्याने याला परतत राहायचं असं ढवळत. हे बघा, घट्ट व्हायला लागलं आहे. आता आपण याच्यामध्ये हे ड्रायफ्रूट घेतले आहेत ते टाकूया आणि हे घट्टसर व्हायला द्यायचं आहे. पिठी साखर मी अर्धा चमचाच टाकला आहे, जास्त नाही टाकले. तुम्हाला ज्या प्रमाणात गोड पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही वापरू शकता. मी रसमलाईची मिठाई वापरली आहे ना, त्याच्यामुळे मला पिठी साखर जास्त नाही लागलेली आहे. आता आपण हे बनवून घेऊ घट्टसर असं.
हे बघा, मिश्रण आपलं बनवून झालेलं आहे. पॅनपासून असं वेगळं होतं मिश्रण. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊ आणि तुम्ही असं पण बघू शकता, हे बघा असा गोळा तयार होतोय. आता आपण हे मिश्रणाला थंड व्हायला द्यायचं आहे. गॅस बंद केला आहे मी. आता हे दहा ते पंधरा मिनिटं याला थंड व्हायला देऊया, मग आपण मोदक बनवायला घ्यायचे आहे. हे बघा, मस्त असं आपलं रसमलाईचं मिश्रण तयार आहे मोदकाचं. आता थंड व्हायला मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. हे बघा मस्त असं. आता आपण त्याच्यामध्ये थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या टाकून घेणार आहोत आणि मिक्स करणार आहोत. रसमलाई मोदक आता आपण बनवायला घेऊ. त्यासाठी मी साचा घेतला आहे, त्याला थोडंसं मी तूप लावून घेते आहे. हे बघा, आणि वरून आता हे पिस्ता घेतले आपण आणि गुलाबाच्या पाकळ्या ठेवल्या थोड्याशा रोज पेटल, ते असे ठेवायचे आहेत. पण आता हे रोज रसमलाईचं मिश्रण बनवून घेतलं आहे, त्याचा असं एक गोळा करून ठेवूया छोटासा आणि आतमध्ये साच्यामध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. बघा, आता बंद करूया आणि व्यवस्थित असं घट्ट स्प्रेश करून घ्यायचं आहे, असं दाबून घ्यायचं आहे. आणि साईडचं जे एक्स्ट्रा मिश्रण आलेलं आहे ते काढून घेऊयात आपण आणि खालून पण व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. बघा, आता आपण हे साचा उघडून घेऊया व्यवस्थित असा हळूवार काढून घ्यायचं. मस्त असा आपला रसमलाई मोदक बनवून तयार आहे. मस्त असे आपले गणपती बाप्पासाठी रसमलाई मोदक बनवून तयार आहे. छान झालेत बघा, तुम्ही पण नक्की बनवून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर रेसिपी चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.